सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मंद्रुप पोलीस ठाण्याचा स्वीकारला पदभार. मंद्रुप पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी मनोज मोहन पवार यांनी मंगळवारी रात्री उशिरा आपला पदभार स्वीकारला. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांची सातारा येथे बदली झाल्याने नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पदभार स्वीकारला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे कार्यतत्पर, कर्तव्य कठोर आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळखले जातात. नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि अंमलदार यांच्याशी चर्चा करून तेथील कामकाजाबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.